तर हलो हलो फैमिली यूट्यूब फैमिली हलो तो मी सद्या भाजी भाकरी करते है तर भाजी बनने की है मैं हजी कशा की तर की डा तो मटकी है हवा का हवा का ही अभी बनने है सध्या मला पोळत आहे या जेव्हा तुम्ही मी मी आता भाकरी बनवते आणि बाजरीच्या भाकरी बनवायला लागले तर कुणाखोला आवडतात बाजरीच्या भाकरी तरी बा आमच्या घरी खायला मस्तपैकी पातळ आवडतात का जाडसर आवडत्या सारा तर कमेंट करून सांगा आणि कुठं आहेत ते आम्हाला पण कमेंट करा म्हणजे कुठून बघतात ते आशी आशी नजर, नसा, नसा। तर हा बघा अशी पटकन अशी मळून घ्यायची भाकर चाळणीनं जर मोठ्या चाळणीनं चा जमत नसत तर बारकी घ्यायची कारण मीच घेतली आता म्हणून सांगते कारण आपल्याकडं घरामध्ये दोन दोन चाळण्या वापरायचे एखाद्या वेळेला काय होतं आपल्याकडं मोठी चाळणी असते आणि त्याच्यातून काय होतं सगळं त्याच्यातून गळतं खालते येतं मग खाली गळून येत त्याच्यात तर मग भाकरीवर काय होतं तसंच उमटून जातं गड्या माणसाला भाकरी खायच्या असतात ना बाई माणसाचं काय कसं करून असतं तर त्याच्यामुळं काय करायचं बारकी पण चाळणी ठेवायची घरामध्ये बारकी एक चाळणी ठेवायची मोठी ठेवायची तिनं नाही जमलं तर तीन आधी तर तर मोठीनंच करायचं कारण खाल्ल्या चाळवा पण थोडाफार जाडसर पण चाळवा असतो ना त्यानं पण आपल्याला चांगलं भेटतं प्रोटीन म्हणून असं पहिले माणसं दळून खायचे ना ह्याच्यावर जाते बघ तर मोठं जरी असलं तरी म्हण आई म्हणायची की काय होत नाही मोठं असलं तरी चालतंय फक्त चाळून घ्यायचं त्यात काही केस कचरा लावला म्हणून तर चला तेवढं बोलूच तरी मी काय केलं भाकरीचं कसं मळ बघितलं असं ना असं मस्तपैकी मळून घ्यायचं म्हणजे भाकर थापताना ना आपल्याला वेळ लागत नाही आपण जिरो मिनिटामध्ये भाकर आपल्याला जेवढी पाहिजे ना तेवढी आपण थापू शकतो आणि तिथून निघाला ना तवा गरम झाल्याशिवाय टाकायचा नाही तवा गरम झाला आणि कसं का पटपट पटपट पलटून घ्यायचं पलटून नाही घ्यायची भाकर लवकर लवकर आधी तिला चांगल्यापैकी पैकी एक अगदीच भाजून घ्यायचं मग नंतर ते पुढून शेकायला ना तिला जास्त वेळ लागत नाही ना ला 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 तर हा बघा बघा बारकी चाळणी पण घेतली नाही मी तर हा बघा ह्यानं पण बघा किती चाळलंय मस्त हिथं जरा सकाळ अचानकच पाणी पडलं माझ्याकडून आणि हिथं सुरक असताना मी हिथं पीठ लावून घेतलं कारण हिवली चाळणी सगळी चांगली आहे ना इतकं इतकं सुरखमुळं फेकून पण द्यायची नाही कारण आपल्याला कशाला पण यूज करायला भेटते ही चाळणी पण तरी ही तर माझी खूप वर्षाची चाळणी आहे बघा आणि दुसरी तर चाळणी नेहमीच बघतात ने तुम्ही तिला पण दाखवून एका दिशाने परत तर ह्या प्रकारचे आहे ते पटकनच चाळायचं झालं त्यानं हा बघा तोपर्यंतही वापर पण लगेची लगेच हा का झाली आणि जशी मला पाहिजे होती ना तशी मला उलतरी पण हा काही म्हणजे तिचं टायमिंग ते शेकल्याला झाला ना तर ते आपल्याला हातानं पण पटकन उलता येते तर हवं का दुसरी पण मळून घ्यायला लागली मी लवकर लवकर कारण की तर तुम्ही पण अशा फटाफट आणि शक्य तर चुलं असेल तर त्याच्यावरच भाकरी बनवा गॅसवर नका बघू कारण गॅसवरल्या भाकरी तर ना गॅसवरल्या भाकरी खाऊन भाजी खाऊन चहा पिऊन काय आणि मटण चिकन काय पण खाऊन त्याच्यामुळं तर आपल्याला आजार जुळतात नाही तर पहिल्या माणसाला एवढे आजार जुळत नव्हते पहिल्या माणसांना आता काय वायरस पण आहेत कशामध्ये पण आता पाऊस आला तर पाऊस उघडत नाही एक तर पडला तर पडत नाही असं त्याचं बदल चालला आहे ऋतूमध्ये पण तर तशानं आपण पैकी खायचं व्यवस्थित राहायचं आपलं तर शक्य जेवढं होईल तेवढं आपण चांगलं स्वतःसाठी मुलाबाळांसाठी मिस्टरांसाठी सऱ्या फॅमिलीसाठी काळजी घेतो मी तर हवा का हवं का हे पण भाकरीला मळून कसं घेते एकदम कारण की त्याच्यामुळं आपल्याला आप ना भाकर थापायला इझीच थापतो आपण भाकर लय उशीर लागत नाही म्हणून तर तोपर्यंत ते भाकरीला मी हात लावला का नाही लावला एकदाच लावला परत सारखा सारखा नाही लावला तर हव का ही पण माझी भाकरी झाली आता म्हणायचं तयार तापायजोगी हा का पटकनच फोळा येतो कारण आपल्याला अंदाज पण घडतो किंवा टाकायचा हवा ही भाकर शेकून आली बघितलं का कशी शेकली भाकर ही हव का अशी म्हणायची परत आता नीस अशी टाकायची अशी टाकली ना तर फुगूनच येते ती भाकर भाकरवरती बघा तर मला आता कारण मग अशी मी दिल्या भाकरी बनवून पोरांना एकाला दिल्या चपात्या एकाला दिल्या भाकरी बनवून तर घाईघाईमध्ये म्हणलं नको व्हिडिओ बनवायला हा आता फुगून येते ती भाकर नाही हा हिला पण किती इजीमध्ये थापू शकते थापायला लागले नाही मला तर काहीच असं बळ पण लागत नाही आणि तिकडं ती भाकर पण शेकायला लागते आणि आपल्याला घाई असल्यामुळं आपण काय करता तिला सारखं सारखं बघत बसलं तर सारखं सारखं बघतलं ना तर ती काय होती शेकतच नाही पडतं तर नाही फुगू द्या तुम्ही भाकर नाही फुगली तर एखाद्या वेळेस काय नसतं आणि हे तवा तर कुठला आहे आलेमेंचा तवा आहे चपात्याचा त्याच्यावर तर आपण सांगू शकत नाही बाजरीची भाकर फुगणं अशी म्हणूनच ह्याच्यावर फक्त ज्वारीची भाकर आणि चपाती चपाती भरपूर फुगती आणि ज्वारीची भाकर तर फुगती फुगतील तर हा का ह्याच्यावरनं बाजरीची भाकर पण मी कडक अशी शिपून घ्यायला लागली कारण त्याला पण बिना जास्त नाही वेळ घालवता हात नाही लावता जास्त तर हा बा ही पण तयार झाली का नाही तर बघा तर मला दाखवते आता ही पण तर तर जास्त वेळ वे नाही घालवता मी ही भाकर पण शिकून घेतलेली आहे तर हा बघा हवा लगेच दाखवते ही भाकर टाकून घेते मी आधीच पटकन हा टाकली ही भाकर तोपर्यंतचा वेळ होतोय कारण टाइम वाया जात नाही हा का भाकर अशी शेकून घेतली कच्ची पण नाही हे बघा हे हव का पाठी मागून पण मस्तपैकी शेकली ना हा बघा कमेंट करून सांगा शेकली का नाही शेकली कशी वाटली तर मला आणि त्याच्याबरोबर मग ती डाळ आपण बनवली तर हा बघा दोन भाकरी पाहिजे होल्या माझ्या भाकरी पटकन जायचं आणि मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं म्हणजे आपला हात पण पटकन बुडतो आणि आपण काय कर कर? करतात स्वयंपाक करताना भाकरी भा भाकरी करताना अगर पीठ मारताना हापाई भाकरून घालतो आपण काय करतात बारक्याच्या ह्याच्यात पाणी घेतात आणि मग बारक्या ह्याच्यात पाणी घेतलं त्याच्यातच हात त्याच्यातच हात आणि ते लवकर होत पण नाही कारण माझ्यासोबत होत आहे तसं घालतं म्हणून सांगतो तुम्हाला पण त्या कोणाला बहिणीला कामाला जायचं असेल लवकर लवकर कायम आपला सगळा त्याच्यामध्ये जातो खरं आहे का नाही मग त्याच्यामुळं मी सांगते माझ्या असतात पटकनच मजी लवकर ती लवकर आपलं कसं आहे झालं ना म्हणजे आपल्याला काय वेळ लागत नाही वेळ ना लागता पटपट पटपट पट, करून घेतलं ना मग आपल्याला पण कंटाळा बी येत नाही आणि लवकरच्या लवकर होतं आणि एकतर शक्य लवकर उठलं तरच ना बरं का सकाळ सकाळ म्हणजे लवकर तरी कसं आता कोणाला नसून जायचं का आम्हाला नाही ठीक आहे नाही जायचं तरी पण आपण लवकर उठलं तरच आपल्यावरनं चांगले प्रभाव पडतात नाहीतर सगळ्यांचा आळस कंटाळा आपल्यावर येऊन बसतो त्याच्यानं जेवढं लवकर होईल ना तेवढं उठायचं आपण तर फ्रेश राहतात योगा करायचा कपल भारतीबा करायची कारण जेवढं आपल्या आपल्या जीवनाची काळजी होईन घेणं तेवढं करायचं आहे बघा ही भाकरीला काय केलं तर मी टाकली होती भाकरी तर टाकल्याच्या नंतर मी काय केलं आता एवढं पुसून घेतलं हा बघा तोपर्यंत ही पण अशी शेकली की तर आणि थोडीशी काय टाकणार आहे मी तोपर्यंत इथलं पुसून घेते मी कारण की झालेलं आहे आणि मला तर रोज लवकर लवकर जायचं नव्हती पण व्हायना कारण पहिलं काम सोडलंय मी बाळाचं पहिलं तर मला आता त्याला भेटाय जायचं आहे कारण मला त्याची आठवण आली म्हणून मला त्याला भेटायला जायचं आहे त्याचं तर कसं आहे एकदा एकदा एक माणूस गेला ना तर परत परत ते काय हे नाही करत कोणी पण येऊ त्याच्या घरचे जरी आले तरी हा का भाकरा तर पालखी टाकते त्याच्या घरचे बी गेले ना म्हणजे आई आईपाला ओळखतो बरं का पण मावशी कुणी येऊन गेलं ना तर लवकर जात नाही त्यांच्याकडून हा बघा तर तुम्ही बघू शकतात कशी भाजी भाकरी बनवली आणि कांदा पण मटकीचा केला ना तर आपण वेळ लागला नाही का मटकी कांदा ला केला रात्री काय केलं तर रात्री दाळखांदा केला आणि आम्ही कडधान्य शक्यतो जास्त खाता कारण मला आवडतं आणि भाजीचा माझ्याकडं निसायला टायम नसतो म्हणून मी कडधान्य जास्त कडधान्य म्हणजे डाळी जास्त डाळ डाळी मटण मासे आणि चिकन ह्याच्या पलकड दुसरं नाही तर इथलं सगळं काम आवरलं आता मी हवं का तर मला छान वाटायला लागले तुम्हाला दाखवायला पण आणि मला उल्हास हो येतो दाखवाय तुम्हाला म्हणून मी दाखवते तर हवं बघा बघा कसं वाटतं आहे ना स्वयंपाक करताना बघा बघा बाका हे तर आता मी ह्याला पलटून घेतली हवं हो का ही भाकर पण पन पूर्णपणे शेकलेली आहे हा का ही भाजी कशी आहे वाटते बागा हे का तर तुम्हाला हलवून दाखवते हा का मस्तपैकी ह्याच्यातून वापा पण निघतात हे टमाटं दिसते कांदा दिसते आणि असं वाटतंय छान वाटतंय ना हा बाका तरी पण आलेली आहे बघितली का तरी कशी आली तर तुम्ही पण असं दाळ कांदा करा पावसामध्ये आणि दाळ कांदा करून खाते मी कारण हा बघा मी आता काय करते गॅस बंद करून घ्यायला कारण नाही मी चहा करून घेते त्याच्यावर कारण मला आज चहा प्यायचा आहे तर हा बघा भाकर शेकली पूर्णपणे शेक घ्या का भाकर उलटा झाला का मोबाईल तर हा बघा ठीक बघा तर शेकली भाकर तर आता मी तवा त्याच्यावरला काढते थंड व्हायला ठेवते आणि मला ह्याच्यावर चहा ठेवायचा आहे तर मी चहा मांडून घेते तर चला